चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हत्तरगी येथे ऊस उत्पादकांचे आंदोलन चिघळले, पोलिसांचा लाठीमार. बेळगावमध्ये ऊस उत्पादनाला प्रतिटन 3500 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला गंभीर वळण लागले असून निदर्शने करणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी लाठीमार केला आहे. त्यामुळे हत्तरगी टोलनाक्याच्या ठिकाणी परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. हत्तरगी टोलनाक्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलन छेडून सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला. उसाला 3500 रुपये दर देण्यासाठी राज्यभरात सर्वत्र आंदोलने सुरू आहेत. रयत संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपले आंदोलन तीव्र केले आहे. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील हत्तरगी टोल नाक्याजवळ शेतकऱ्यांनी आंदोलन छेडले होते. त्यावेळी शेतकऱ्यांचे आंदोलन शांततापूर्ण मार्गाने सुरू होते, मात्र जोरदार पद्धतीने शेतकऱ्यांनी घोषणाबाजी सुरू ठेवली होती. त्यानंतर पोलिसांनी शेतकऱ्यांना हटवण्यासाठी लाठीमार केला. त्यावेळी शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला. काहींनी जोरदार दगडफेक करण्यास सुरुवात केली. प्रामुख्याने पोलिसांच्या वाहनांवर दगडफेक करण्यात आली. त्यामध्ये काही पोलीस जखमी झाले असल्याचे वृत्त आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी महामार्गावरून ये जा करणाऱ्या काही वाहनांना देखील लक्ष्य बनविले. त्यामध्ये वाहनांचे देखील नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या या आंदोलनाला आता हिंसक वळण लागले असून त्यामुळे आंदोलन अधिक तीव्र झाल्याचे दिसून येत आहे.
ऊस दराच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे प्रखर आंदोलन. उसाला 3500 रुपये दर निश्चित करावा यासाठी मुडलगी तालुक्यातील गुरलापूर येथे शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन दिवसेंदिवस अधिकच तीव्र होत आहे. याला पाठिंबा देण्यासाठी बेळगावातील विविध शेतकरी संघटना तसेच काही इतर संघटनांनी देखील आंदोलन छेडले. येथील कित्तूर चन्नम्मा चौकात आंदोलन छेडून शेतकऱ्यांना पाठिंबा व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर हिरेबागेवाडी टोल नाका येथे देखील आंदोलन करण्यात आले. उसाला आधारभूत किंमत जाहीर करण्यासाठी सुरू असलेला संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत आहे. राज्यभरात विविध ठिकाणी विविध शेतकरी संघटनांनी निदर्शने केली आहेत. या दरम्यान शेतकरी नेते आणि विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात देखील घेण्यात आले आहे. शेतकरी संघटना आणि इतर संघटनांनी शहरातील मध्यवर्ती बस स्थानकापासून डोक्यावर ऊस घेऊन कित्तूर चन्नम्मा चौकापर्यंत निषेध फेरी काढली. या दरम्यान चन्नम्मा सर्कल येथे मानवी साखळी करून संताप व्यक्त करण्यात आला. तसेच टायर जाळून सरकारविरुद्ध घोषणाबाजी करून निषेध देखील व्यक्त करण्यात आला. यामुळे बस सेवेवर परिणाम झाला होता. महामार्गावर बसेस रोखण्यात आल्यामुळे बस पुढे सोडण्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे मध्यवर्ती बसस्थानकावर काही प्रवाशांना थांबून राहावे लागले होते. ऊस उत्पादकांचा पुन्हा एकदा निर्वाणीचा इशारा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाला आज हिंसक वळण लागल्यानंतर शेतकऱ्यांनी सरकारला पुन्हा एकदा निर्वाणीचा इशारा दिला आहे. हत्तरगी टोलनाक्याजवळ झालेल्या दगडफेकीच्या घटनेनंतर सरकारने त्वरित ऊस दराबाबत निर्णय न घेतल्यास राज्यव्यापी बंदची हाक देण्यात येईल, तसेच राष्ट्रीय महामार्ग रोखून आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असे शेतकरी नेते चन्नप्पा पुजारी यांनी सांगितले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाच्या हिंसक वळणानंतर हत्तरगी टोलनाक्याजवळ माध्यमांशी बोलताना त्यांनी याबाबत सांगितले की यापुढे आता शेतकऱ्यांकडून उग्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सरकारने नोंद घ्यावी. सरकारकडून अद्याप कोणताही निर्णय न झाल्यास शेतकरी आपले आंदोलन अधिक तीव्र करून शेतकरी सरकारचा निषेध करतील, असे सांगण्यात आले. गुरलापूर येथे सर्व शेतकरी एकत्र आलेले असताना विविध ठिकाणची आंदोलने दडपण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान संतप्त शेतकरी आणि आंदोलकांनी दगडफेक केल्यानंतर याबाबत आता सरकारने दक्षता घ्यावी, अशी सूचना शेतकऱ्यांनी केली आहे.
ऊस उत्पादकांच्या समस्या निवारणासाठी बैठकांचा सपाटा. ऊस उत्पादकांच्या समस्येवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी एक बैठक विधानसौध येथे झाली आहे. या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आता FRP संदर्भात केंद्र सरकारकडे बोट दाखवले आहे. केंद्र सरकारने दिनांक 6 मे 2025 रोजी FRP निश्चित केली आहे. त्यानुसार वाहतूक आणि कापणी खर्चाचाही समावेश केला आहे. याबाबत आम्ही आधीच केंद्र सरकारला साखरेचा MSP वाढवण्याची विनंती केली आहे. आता केंद्र सरकारने निर्माण केली आलेली समस्या शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत आहे, असे म्हणणे मुख्यमंत्री यांनी मांडले. साखर कारखानदारांच्या वतीने बोलताना मुरुगेश निराणी म्हणाले की, सर्व सरकारांमध्ये ऊस उत्पादकांची समस्या कायम आहे. राज्य सरकारने साखर कारखान्यांकडून वीज खरेदी कराराचे नूतनीकरण केलेले नाही. महाराष्ट्रात साखर कारखान्यांकडून खरेदी केलेल्या प्रत्येक युनिट विजेसाठी 6 रुपये दिले जात आहेत. राज्य सरकारने त्याच मॉडेलवर करार करावा, अशी सूचना त्यांनी केली. मात्र या बाबतीत आता केंद्राकडे बोट दाखवण्यात आल्यामुळे राज्य सरकार आपली जबाबदारी झटकत आहे की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे चर्चेचे गुऱ्हाळ अद्याप सुरू राहिले आहे. विमानतळ सल्लागार समितीच्या बैठकीत विकास कामांचा आढावा. खासदार जगदीश शेट्टर यांच्या अध्यक्षतेखाली बेळगाव विमानतळ सल्लागार समितीची बैठक शुक्रवारी झाली. या बैठकीत विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. त्याचप्रमाणे बैठकीदरम्यान खासदार शेट्टर यांनी विमानतळ अधिकाऱ्यांकडून विविध मुद्द्यांवर माहिती जाणून घेतली. जनतेची मागणी लक्षात घेऊन पुणे, चेन्नई, जोधपूर आणि तिरुपती येथे उड्डाणे सुरू करण्याची शक्यता तपासण्याचे आवाहन त्यांनी अधिकाऱ्यांना केले. तसेच या संदर्भात 50 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेल्या प्रकल्पाचे काम लवकर पूर्ण होईल, असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आला. या बैठकीला विमानतळ संचालक त्यागराजन, समिती सदस्य राहुल मुच्चंडी, हनुमंत कागलकर, श्रीमती स्नेहला कोलकार, विजय भद्रा, राजू देसाई, जयसिंग राजपूत आणि भरत देशपांडे आदी सदस्य उपस्थित होते. माजी ज्येष्ठ क्रिकेटपटू प्रशांत निरंजन यांचे निधन. बुडा स्कीम लक्ष्मीटेक येथील रहिवासी आणि माजी ज्येष्ठ क्रिकेटपटू प्रशांत निरंजन, वय 53, यांचे आज शुक्रवार दिनांक 7 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात भाऊ, वहिनी आणि एक पुतण्या असा परिवार आहे. तरुण उद्योगपती प्रशांत केशवराव निरंजन हे उद्यमबाग येथील फ्रेश फ्युजन या कंपनीचे संचालक होते. यापूर्वी ते रेणुका शुगर फॅक्टरी बेळगाव आणि ब्राझील येथील कंपनीचे महाव्यवस्थापक होते. शालेय आणि महाविद्यालयीनसह वरिष्ठांच्या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत त्यांनी सलामीचा फलंदाज व यष्टीरक्षक म्हणून सर्वोत्तम कामगिरी केली होती. त्यांना बेळगावच्या क्रीडा क्षेत्रातून श्रद्धांजली वाहण्यात आली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.